मला मुलींसाठी एवढं सांगायचं आहे की आयु आयुष्यात किती मोठे संकट आले तर संकटाला भ्यायचं नाही, संकटाशी सामना करायचा, संघर्ष करायचं. हे जीवन किती अनमोल आहे, यांना सांभाळायचं तुमच्या हातात आहे. कधी तुम्ही झालं जीवाचं बरं वाईट करण्याचं चुकूनसुद्धा तुमच्या लक्षात आलं नाही पाहिजे. संघर्ष करा, आत्महत्या करू नका, संकटाशी सामोरी जा. संकटाला सारखं म्हणायचं, संकट तुम्हा संकट माझ्या पुढं आलं पाहिजे, मी संकटाला भेटणार नाही, अशी हिंमत असली पाहिजे मुलींना. म्हणून मी गाण्यातून सगळ्या मुलींना सांगत आहे, काही वाईट करण्याचा प्रयत्न करायचा नाही, वाघासारखं जगायचं. अगं भिवू नको ग बाई, भिवू नको ग बाई, वेळ भिण्याची नाही. ठाण्या वाघाच्या लेकीन का भेऊन वागावं, ठाई वाघीन होऊन जिन तसंच जगावं. अग सांगून गेली आई, अग सांगते तुला मी आई, वेळ भिण्याची नाही. भिवू नको ग बाई, वेळ भिण्याची नाही. जुन्या बापाचे हत्यार दार लावून असू दे, नाग विषारी असू दे, कुठं टपून बसू दे. अग तिथंच तुडवू पायी, तिथंच तुडवू पायी, वेळ भिण्याची नाही. भिवू नको ग बाई, वेळ भिण्याची नाही. काळ काळाचा होऊन टोला टोल्याला देऊन, येऊ विजय होऊन नाव भीमाचे घेऊन, आग लढू रणाच्या ठाई.